इतिहासमध्ये पनवेल महानगरपालिकेचं नाव लिहिले जाणार आहे. आता आपल्याला इतिहासमध्ये पनवेल महानगरपालिकेचा स्वच्छता अभियानचा नाव लिहिले जाणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ओवे गावचे स्वच्छ आणि सुंदर रस्ते, नगरसेवक आणि जे झालेले नगरसेवक होते त्यांना पुरस्कार देण्यासाठी माझी महाराष्ट्र शासनकडे विनंती आहे की एवढे स्वच्छ आणि सुंदर रस्तेसाठी पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी आणि नगरसेवक जे झाले होते त्यांना पुरस्कार देण्यासाठी, एवढा विकास करण्यासाठी त्यांना खूप खूप अभिनंदन. जेवढे अधिकारी आहेत ते पाहू शकता आपण किती स्वच्छ रस्ता आहे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सेक्टर 30 ओवे गाव. बघा, इथे फिरल्यावर असा वाटतोय का आपण किंवा असं फॉरेन कंट्रीमध्ये आहोत. मी गाडीमधून हे व्हिडिओ दाखवलं, किती स्वच्छ वाटतोय गाडी चालवण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर खूप शेअर करा.